आम्ही आपल्या सोलापूर मतदारसंघाचा बुलंद आवाज ज्या एक स्त्री असून हो भल्या भल्यांना पुरून उरले आणि संसदेमध्ये आपला बुलंद आवाज करून बहुजनांचा आवाज बुलंद केला असे खासदार शिंदे यांना मी विनंती करतो की त्यांनी इथं यावं आणि उपस्थितांना मार्गदर्शन करावं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये माननीय प्रणित शिंदे यांचं स्वागत करूया जय भीम व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय वडेटीवार साहेब विरोधी पक्षनेता महाराष्ट्र विधिमंडळ आदरणीय फ्रामहा धम्म जी जे थायलंडवरून खास थायलंड खूप लांब आहे पण खास वडेटीवारांच्या एका शब्दावर इथे आले आदरणीय भंतेजी आदरणीय उपस्थित माझे सहकारी बळवंत वानखेडेजी आदरणीय माझे दुसरे सहकारी नामदेवराव किरसनजी आदरणीय शिवानीताई आदरणीय सिद्धार्थ अंबरेजी आदरणीय जगन मलिकजी आदरणीय साहेब ब्रह्मपुरी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महिला अध्यक्ष युवक अध्यक्ष उपस्थित सर्वच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर प्रचंड संख्येत आलेले बाबासाहेबांवर प्रेम करणारे बुद्धाच्या विचारावर चाल चालणारे आणि आपला ढाण्या वाघ विजय भाऊंवर प्रेम करणारे सर्वच उपस्थित बंधू आणि बघिणी सगळ्यांना माझा मानाचा जयभीन करते मला माहिती आहे की उशीर झालाय तुम्ही अकरा वाजल्यापासून इथे आहात सगळेजण आतुरतेने वाट बघताय अतिशय सुंदर असं भूमिपूजन काही क्षणापूर्वी ह्या टेकडीवर झालं ना भूतो ना भविष्य असं एक विपासना केंद्र केवळ वडेट्टीवार साहेबांमुळे आज ब्रह्मपुरीमध्ये तुम्हाला बघायला मिळत आहे पंचेचाळीस कोटीचं हे विपासना केंद्र जरी विरोधी पक्ष नेते असले तरी आपल्या मतदारसंघाची प्रगती करणं हे प्रत्येक वेळेस सोपी गोष्ट नसते कारण का विरोधी पक्ष नेता म्हणजे ह्या बाजूचा मुख्यमंत्री असतो मुख्यमंत्री नंतर कोणाला मान जर असला तर तो विरोधी पक्ष नेत्याला असतो पण विरोधी पक्ष नेत्याचं काम काय असत पूर्ण विरोधी पक्षाला एकत्र घेऊन चालायचं स्वतःपेक्षा जास्त सगळ्यांकडे लक्ष देणं पण विजय भाऊ तुमच्यामध्ये ती फरक आहे तुमच्यामध्ये ती धाडस आहे की तुम्ही ब्रह्मपुरीसाठी पंचेचाळीस कोटी निधी आज या ठिकाणी विपासना केंद्रासाठी आणले सगळ्यांच्या वतीने तुमच्या मनापासून आभार मानते हे महाराष्ट्रामध्ये मा महाराष्ट्रामध्ये एक अलौकिक असा विपासना केंद्र केवळ तुमच्यामुळे होणार आहे सोपी गोष्ट नाही आज बँकॉक वरून येतात आपल्या देशात आपल्या महाराष्ट्रात आज मला अभिमान वाटतो की महाराष्ट्रातले तीन खासदार या व्यासपीठावर आहेत या कोपऱ्यात महाराष्ट्राच्या एका कोपऱ्यात बाबासाहेबाने आपल्याला संदेश दिलेला बाबासाहेबांचे विचार आज खरं कुठेतरी असं वाटतंय की ते अंमलात आले का अंमलात आले कारण का तुम्ही निवडलेला खासदार गडचिरोलीचा खासदार जेव्हा त्या संसदेमध्ये जेव्हा त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये जाऊन इंग्लिश मध्ये बोलतो ना तेव्हा वाटत की खरी क्रांती घडली आहे जेव्हा एक गरीब जेव्हा एक गरीब कुटुंबातला एक ओबीसी संघर्ष करणारा मुलगा जेव्हा या महाराष्ट्र विधिमंडळाचं विरोधी पक्ष नेतेपद सांभाळतो ना तेव्हा वाटत की या जगात खरं क्रांती घडत आहे बाबासाहेबांमुळे गौतम बुद्धामुळे क्रांती घडत आहे जेव्हा बळवंत वानखेडेजींसारखे शांत संयम कधीतरी आमदार म्हणून निवडून आलेले आज या लोकशाहीच्या मंदिरामध्ये खासदार म्हणून निवडून जातात आणि पार्लमेंट गाजवतात तेव्हा वाटत की खरी क्रांती घडत आहे जेव्हा ह्या कार्यक्रमासाठी जेवढे पुरुष उपस्थित आहेत त्याच्यापेक्षा जास्त जेव्हा माझ्या स्त्रिया उपस्थित आहेत तेव्हा वाटत की खरी खरी क्रांती घडत आहे चूल मूल जेवण सगळं सोडून आज तुम्ही इकडे आहात केवळ त्या बुद्धांच्या विचारामुळे बाबासाहेबांसाठी आणि वडेट्टीवार जींसाठी शिवानी ताई तुम्ही आज अत्यंत चांगल्या पद्धतीत या ठिकाणी तुमचे विचार व्यक्त केले तुम्ही लढा देताय वडिलांच्या खांद्याला खांदा लावून जेव्हा मुली लढा देतात तेव्हा खरं वाटत की क्रांती घडत आहे आणि आपल्या वडिलांचा आदर्श आपण ठेवून काम करत असतो राजकारण हे मुलींसाठी सोपं नाहीये तरी संघर्ष जरी तुम्ही कोणाच्या मुली असल्या तरी हा सोपं नाही तरी संघर्ष करून तुम्ही इथे आहात बाबासाहेबांचे विचार अंमलात आणत आहोत जेव्हा थायलंड पासून हजार किलोमीटर लांबून एका गावामध्ये ब्रह्मपुरी सारख्या थायलंड चे इथे येतात तेव्हा खरं वाटत की क्रांती घडत आहे आणि आपला विरोधी पक्ष नेता आपला धाणा वाघ फक्त विधिमंडळच नाही पण पूर्ण महाराष्ट्र गाजवत आहे थायलंड पर्यंत गाजवत आहे हे आपल्याला दिसून येतं तुम्ही धन्य आहात तुम्ही धन्य आहात की तुम्हाला विजयभाऊ संघात असं नसतं मी बघते की ज्या मतदारसंघाचं नेतृत्व असतं त्या मतदारसंघात आपल्याला असं वाटतं विजयभाऊ तर आपलेच आहेत आणि मग कधी कधी विसर पडते तसं होऊन देऊ नका तुम्हाला माहित नाही की कि तुमचं किती नशीब कि विजयभाऊ सारखं नेतृत्व तुम्हाला मिळालं आहे आज जेव्हा आम्ही संसदेमध्ये जाऊन महाराष्ट्राचा आवाज गाजवतो राखट देशा देशारे देशा महाराष्ट्राचा देशा, देशा, देशा दिल्लीचाही तख्त महाराष्ट्र माझा जेव्हा आम्ही संसदेमध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे ते संसद गाजताय जेव्हा राहुल गांधींच्या नेतृत्वामुळे विरोधी पक्षाची ताकद एवढी वाढली की पंतप्रधानांना पंतप्रधानांची बोलतीच बंद झाली कधी न येणारे पंतप्रधान आज एकदा दोनदा तीनदा यायला लागले पार्लमेंट मध्ये तेव्हा कळत की बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानात काय ताकद आहे ती आज जेव्हा आम्ही संसदेत बांधतो महाराष्ट्रासाठी तेव्हा खंत या गोष्टीची वाटते जे शिवानी ताई म्हणाल्या की आरक्षण हळूहळू संपवायचं कट कारस्थान हे भाजप सरकार करता है। कसा है है। जिते जिते तिते तिते करत आहे कसं संपवतायत आरक्षण अर्ध्या सगळ्या गोष्टींच खाजगीकरण चाललंय रेल्वेचं खाजगीकरण महानगरपालिकेचं खाजगीकरण जिल्हा परिषदचं खाजगीकरण अहो मला असं वाटतं तर महाराष्ट्र गुजरातला देतील चालवायला ह्यांचा काही भरोसा नाहीये आणि जिथे जिथे खाजगीकरण होतं तिथे तिथे आरक्षण संपवायचं कट कारस्थान हे भाजप करत आहे फक्त अदानी अंबानीना त्यांना सगळं द्यायचंय बरं ह्या लोकांना काय माहिती तपासून आपल्या आरक्षण देण्याचा अर्थ काय असतो या लोकांना काय माहिती अनुसूचित जातीची जेव्हा मी चेअरमन होती तेव्हा ह्या गोष्टीच वाईट वाटत कि आपल्यासाठी आलेला निधी जो एस सी पी असतो मागासवर्गीयांसाठी आलेला निधी आपण वापरत नाही कारण का आपला तो आत्मविश्वास नाहीये की समाज कल्याण पर्यंत जा आणि आपल्याला दिलेल्या योजना आपण आणत नाही कारण का अधिकारी म्हणतात कागदपत्र अपूर्ण आहेत आणि मग आपला तो बळच नसतो कागदपत्र पूर्ण करायची आपल्यासाठी आलेला निधी भलतीकडे पळवण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे पन्नास खोक्याचं सरकार करत आहे आज या गोष्टीचं वाईट वाटतं आणि मी विजय भाऊंच्या मनापासून आभार मानते पाणी टक्की तुमचे दहा पट वाढवली आहे इकडे पण वाढवली असेल ना पाणी पट्टी पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाणी पण प्यायला देत नाही ला जीएसटी लागलं मग पीएम किसानचे पैसे येत नाहीत आता पाणी पण नाही निवडणुका हरियाणा आणि जम्मू काश्मीर बरोबर पुढच्या महिन्यात आपल्या निवडणुका होणार होत्या पण ह्या भाजपला कळलं की त्यांच्या बाजूनी मताधिक्य नाहीये म्हणून आता लाडकी बहीण जर झाली आता ती इलेक्शन नंतर सावित्री बहीण होणार आहे आणि आता काय माहिती अजून काय काय लाडकं आणणार आहे की त्यांनी दोन महिने आपलं इलेक्शन पुढे ढकललं आज महापालिकेचं इलेक्शन झालं नाही आहे जिल्हा इलेक्शन अजून किती तुम्ही आम्हाला वेठीस धरणार अजून किती छळणार तुम्ही आम्हाला आणि म्हणून मला खात्री आहे की ह्या वेळेसची जी लोकसभा निवडणूक होती मला कोणीतरी सांगितलं की ताई शांततेत क्रांती घडली तुम्ही दाखवून दिलं की मतदान पेटी मध्ये लोकशाहीची ताकद काय आहे भाजपनी काय नाही वापरलं मला सांगा साम दाम दंड पैसे भीती ईडी सगळं वापरलं भाजपनी पण शेवटी विजय लोकशाहीचा झाला विजय तुमचा झाला विजय विजयचा झाला त्या ठिकाणी ही निवडणूक खूप महत्वाची होती ही जिंकू किंवा मरु निवडणूक होती कारण का तुम्ही दाखवून दिला की लोकशाही बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाहीची ताकद काय असते हे तुम्ही दाखवून दिलं तुम्ही दाखवून दिलात की संविधानाला एक बोट जरी लावला ना तर आम्ही पेटून उठू तुम्ही दाखवून दिलं पण अजून आपला संघर्ष संपला नाही जो पर्यंत हा महाराष्ट्र महाविकास आघाडीची सत्ता या महाविकास आघाडीत बसत नाही जोपर्यंत इथे उपस्थित प्रत्येक मागासवर्गीय ओबीसीचा आवाज त्या विधानसभेपर्यंत जोपर्यंत आपल्याला आपले हिस्चे पैसे मिळत नाही जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही जोपर्यंत हे खासगी करून करून जे कट कार्यस्थान आरक्षण संपवायचं करतायत जोपर्यंत हे रद्द होत नाही तोपर्यंत आपल्याला आपली लढाई लढावी लागणार आहे संघर्ष करा बाबासाहेब म्हणाले त्याप्रमाणे ना रोटी ना मस्का ना पाव पाहिजे तुझ्या रक्तातला भीमराव पाहिजे आता दाखवून द्या दाखवून द्या या महाराष्ट्राला आणि या लोकांना की आपली ताकद आपण जेव्हा एकत्रित होतो आज समाजामध्ये पेटवा पेटवी करण्याचं राजकारण हे भाजप करत आहे तणाव हा महाराष्ट्रात वाढतोय ही कीड जी भाजपनी लावली त्याचा निषेध झाला पाहिजे हीच ती वेळ आहे एकत्र लढण्याची आणि विजू